राज ठाकरेंना लोक सोडून का चालले आहेत? तुम्ही कोणत्याही गोष्टीचा निष्कर्ष हा भयानक आहे. राज ठाकरेंना मनसेला जसं उद्धव ठाकरे गटाला मागच्या दोन वर्षात लोक सोडून गेले, ठीक आहे, त्यांचा विषय वेगळा होता, परंतु राज ठाकरेंना लोक का सोडून चाललेत ह्याचं विश्लेषण, ह्याचं निष्कर्ष भयानक आहे. त्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो, मनसेमधून गेल्या सहा महिन्यात वर्षभरामध्ये अनेक काही व्यक्ती गेल्या. त्यामध्ये वसंत मोरे असतील, वैभव खेडेकर आत्ताच गेले मागच्या पंधरा दिवसात, काल प्रकाश महाजनांनी सोडचिठ्ठी दिली, अंबरनाथमध्ये दोन नगरसेवक त्यांनी सोडचिठ्ठी दिली. विशेष म्हणजे दोन हजार सतरा साली राज ठाकरेंच्या पक्षातील सहा नगरसेवक ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी फोडले त्यावेळेस एकच नगरसेवक राज यांच्यासोबत राहिला होता आणि ते म्हणजे संजय तुर्डे, ज्यांना दोन हजार बावीसच्या ते तेवीसच्या विधानसभेला देखील राज ठाकरे यांनी उमेदवारी दिली होती, ते देखील सोडून गेले. ही ह्या वर्षामध्ये जी लोकं सोडून गेली, ही लोकं का सोडून जात आहेत याच्यावर कधीतरी विचार केलाय का? आणि काही जण म्हणत असतील की राज ठाकरेंना राजकारण जमत नाहीये, त्यांचा आळस, त्यांचा गर्व नडतो, अहंकार नडतो वगैरे वगैरे. सर्व गोष्टी चुकीच्या आहेत, सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. मित्रांनो, ज्याला जायचं असतं तो हजार मार्गाने नाटकं करतो, परंतु तो जातोच. राज ठाकरेंनी वैभव खेडेकरांना किंवा वसंत मोरेंना असंच जाऊ दिलं असेल का? प्रयत्न केला नसेल का? मनधरणी करण्याचा प्रयत्न कधी केला नसेल का? वैभव खेडेकरांचंच उदाहरण घ्या. वैभव खेडेकरांना कितीतरी वेळा राज ठाकरेंनी घरी बोलवून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या अनेक बातम्या, बाईट्स अनेक न्यूज चॅनलवरती आहेत. वैभव खेडेकरांनी सुद्धा समाधान झाल्याचं बोलून दाखवलेलं आहे. मग त्यानंतरही राज ठाकरेंच्या पक्षाकडून, वरिष्ठ नेत्यांकडून प्रेस नोट का काढली गेली? सिंधुदुर्ग रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष आणि वैभव खेडेकर यांना पक्षातून हकालपट्टी करण्याची प्रेस नोट का काढली गेली? त्या प्रेस नोटवरती सही कोणाची माहिती आहे का? अविनाश जाधवांची, जे वैभव खेडेकरांचे अतिशय निकटवर्तीय मानले जायचे. वैभव खेडेकरांना प्रत्येक वेळेस अविनाश जाधवांनी सहारा दिला, त्यांच्या समजूत ऐकून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याच हातून ही प्रेस नोट काढण्याची वेळ का आली? तर मित्रांनो, राजकारण समोरून दिसतंय तसं नसतंय, त्याच्यातील एक टक्काही राजकारण नसतंय. उलट अनेक गोष्टी घडतात ज्या गोष्टी वरिष्ठांना कळवल्या जातात. वैभव खेडेकर सतत राणे राणेंना का भेटायला जायचे? सतत नितेश राणेंसोबत त्यांच्या गुजगोष्टी का होत होत्या?
बर, त्याच्यानंतर वैभव खेडेकरांनी असं स्पष्टीकरण दिलं की काही कामानिमित्त पुण्यातील आपला पदाधिकारी आहे, त्याची जो काही मोक्याअंतर्गत त्याची जी हकालपट्टी झाली होती जिल्ह्याअंतर्गत ती रोखण्यासाठी मी गेलो. ती रोखण्यासाठी गेले असतात तर अशा पद्धतीनं राज ठाकरे बारीक गोष्टीवरती लक्ष घालणार आहेत का? तर नाही. नितेश राणे किंवा राणे कुटुंबीय हे राज ठाकरेंचे अतिशय निकटवर्तीय समजले जातात. एखादी गोष्ट किंवा एखादी फितुरी जी नितेश राणांना माहिती आहे की राज ठाकरेंची एखादी फितुरी होते, ती राणे कुटुंबीय राज ठाकरेंना न सांगता राहील का? राज ठाकरे हा कठोर शासक आहे. मित्रांनो, राजकारण करत असताना कठोर शासक व्हावं लागतं. असंच कोणत्याही गोष्टीसाठी सशाचं काळीज घेऊन राजकारण कधी होत नसतं. कोणत्या तरी एखाद्या विधानसभेत उमेदवारी घेऊन आमदार होणे इतकं पक्ष चालवणं नक्कीच सोपं नाही. संपूर्ण महाराष्ट्राचा डोलारा घेऊन या शासकांना शासन करायचं असतं आणि असं करत असताना अशा फितुऱ्या झाल्या तर त्या फितुऱ्या पक्ष संपवण्यासाठी घातक ठरतात आणि त्यामुळे राज ठाकरेंनी एक घाव दोन तुकडेच करून अनेक गोष्टी निपटारून टाकल्या आहेत. राहिला प्रश्न प्रकाश महाजनांचा. अनेक जणांना पुळका उठतो की राज ठाकरेंना काही कळतंय की नाही, प्रकाश महाजनांसारखा कार्यकर्ता गेला, अतिशय अनुभवी नेता गेला. त्याच्यावरती अशी गोष्ट आहे की राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंची युती होणार किंवा झाली पाहिजे या गोष्टीवरती बोलण्याचा इतका अधिकार का बरं प्रकाश महाजनांनी बाळगावा? कारण काही गोष्टी अशा आहेत की राज ठाकरे संघर्षानं तयार झालेले व्यक्तिमत्व आहे. गेल्या अठरा वर्षामध्ये कुणी या माणसाच्या सोबत आलं नाही. एकट्यानं महाराष्ट्र पिंजून हा पक्ष तयार केला. त्या पक्षामध्ये काही मजबूरी आहेत. सत्तेत नसताना पक्ष चालवत आजपर्यंत आणलेला आहे. उगाच बरळून किंवा काही गोष्टी समोर बोलून ह्या गोष्टी राजकारण नाही होत. ह्या गोष्टी राज ठाकरे स्वतःहून नाही सांगू शकत. त्या गोष्टी महाजनांनी स्वतः समजून घ्यायला हव्या होत्या का? राजू पाटील, अविनाश जाधव, बाळा नांदगावकर, अभ्यंकर, सरदेसाई हे नेते वरिष्ठ असून सुद्धा ज्या गोष्टींना मर्यादा आहेत त्या गोष्टी मांडत नाहीत का? का बोलून दाखवत नाहीत? त्यांना वाटत नाही का बोलून दाखवावं? मित्रांनो, काही मर्यादा असतात राजकारणात. काही गोष्टी ह्या हातच्या राखून ठेवायच्या असतात. तुम्ही हातच्या राखून ठेवायला तयार नाही. तुम्ही म्हणताय की आम्ही भावनेवरती चालणारा नेता आहे. भावनेवरती चालेल का राजकारणात राहून? भावनेवरती जर तुम्ही वाहत गेला तर राजकारणात तुम्ही सहा महिने सुद्धा टिकू शकत नाही. हा माणूस वीस वर्ष झालं सत्तेविना टिकतोय. सत्तेविना आजही तालुक्यातून गावगाड्यातून माणसं या माणसाला ऐकण्यास मुंबईत येतात, स्वतःच्या खिशातून पैसे काढतात. हे भावनेवरती होते का?
हे भावनेवरती पक्ष नाही तर विचारावरती पक्ष टिकलेला आहे. भावनेवरती चार सहा महिने वर्षभर माणूस राजकारण करतो. वीस वर्ष राजकारण करण्यासाठी कागजावरती दगड ठेवून, वाघाचं काळीज तयार ठेवून राजकारण करावं लागतं. विकासाच्या मुद्द्यावरती, महाराष्ट्राच्या मुद्द्यावरती हा माणूस राजकारण करतोय. येणारा काळ, आताचा काळ जरी संघर्षाचा असला तरी येणारा काळ राज ठाकरेंना यशस्वी होऊन देईल. वेळ लागतो राजकारणात, परंतु यशस्वीही होता येतं आणि तितकं खमकं नेतृत्व आहे. म्हणून इतरांशी फितुरी करायची, स्वार्थ दिसेल तिकडं पळायचं आणि समोर एक निष्ठेचं पांघरून हातरायचं, हे असं योग्य नाही. वसंत मोरेंनी सुद्धा अनेक वेळा अनेक त्या ठिकाणी स्टंट केला, अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून काय नको ते केलं. दुसऱ्या बाजूला साईनाथ बाबर, बाबू वागसकर, किशोर शिंदे कधी बोलले का? कधी स्टंट केला का? नाही. मित्रांनो, राजकारणी स्टंट करून होता येत नाही. सोशल मीडियावरून तुम्हाला मतदान होत नसतं. राजकारणात संयम, पेशन्स ठेवावा लागतो आणि त्यासाठी एक गरज असते एका कठोर शासकाची, कठोर अध्यक्षाची, कठोर नेत्याची, आणि ते कठोरपण राज ठाकरे यांच्यामध्ये आहे. म्हणून आज वीस वर्ष या महाराष्ट्रात त्यांचा पक्ष टिकलेला आहे. महाराष्ट्रात पक्ष टिकवणं कुणाचंही येऱ्या गबाळ्याचं काम नाही. भले भले महाप्रतापी या ठिकाणी नेते आहेत, एकाच सव्वा शहरात सव्वा शेर माणसं आहेत, त्या ठिकाणी राज ठाकरे आहेत म्हणूनच हा पक्ष टिकलाय, बाकी कोणाचंही काम नाही. त्यामुळं जाणारे जाऊ देत, जाणारे काहीतरी प्रसंग सांगून जागतात. राज ठाकरेंना का सोडतायत? तर ते काही जणांचा वैयक्तिक हेतू आहे. काही जणांना असं वाटतं की राज ठाकरेंनी सगळंच आमचं ऐकावं, त्यांनी सगळंच तुमचं ऐकत बसले तर अक्षरशः घरातले पाच जणांचं कुटुंब सांभाळणं सुद्धा अवघड होऊन जाईल. त्यामुळं जे सोडून जातील ते जाऊ देत, परंतु राज ठाकरे यांच्या पाठीशी जो खराब प्रेम करणारा माणूस आहे तो वीस वर्षात हटला नाही, इथून पुढं काय हटणार आहे? त्यामुळं बाकीच्यांनी नाराज होण्याचं कारण नाही. राजकारणामध्ये अशा गोष्टी होतात, हो देत. धन्यवाद.